छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. रोखठोक सर्वसामान्य जनतेच्या समस्या शासनापर्यंत पोहोचवणाऱ्या न्यूज जी नाईन महाराष्ट्र चॅनलच्या वर्धापन दिनानिमित्त ग्रुप ग्रामपंचायत तोरणाळे, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव यांच्याकडून पंचक्रोशीतील तमाम जनतेला न्यूज जी नाईन महाराष्ट्र चॅनलचा आठव्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ग्रुप ग्रामपंचायत तोरणाळे येथील ग्रामसेवक आर के नागृत भाऊसाहेब, तसेच नवनिर्वाचित महिला लोकनियुक्त सरपंच सौ अंजनाबाई ईश्वर पाटील, उपसरपंच माननीय श्री जितेंद्र बाबूराव पाटील आणि ग्रामपंचायत सदस्य रमेश अजबसिंग पाटील, संजय सुखदेव तायडे, वशीम अहमद वली तडवी, अमरसिंग गबा राठोड, सौ कल्पना युवराज पाटील, सौ सरलाबाई सरदारसिंग पाटील, दुर्गाबाई रामेश्वर सटाले, ललिताबाई अनिल सुरवाडे, फातमा अरीफ तडवी, सौ आशाबाई सुधाकर सुरळकर या सर्वांतर्फे गावातील आणि परिसरातील सर्व जनतेला न्यूज जी नाईन महाराष्ट्र वर्धापन दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बातम्या व जाहिरातींसाठी संपर्क प्रतिनिधी कृष्णा पाटील, जळगाव जामनेर.